बजरंग दल सावंतवाडीच्या कार्यकर्त्यांनी गोव्यात कत्तलीसाठी जाणाऱ्या गुरांची तस्करी रोखत संबंधितांना बांदा पोलिसांच्या ताब्यात दिलं. थरारक पाठलाग करून गोवंश हत्या करणारी गाडी गोरक्षकांनी धरून दिली. गोवा येथील मालवाहू गाडीतून या गुरांची अवैधरित्या वाहतूक होत होती. चोरवाटेने ही गाडी गोव्यात जात असताना बजरंग दल सावंतवाडीच्या कार्यकर्त्यांनी ही गाडी अडवत तस्करी रोखली. थरारक पाठलाग करत ही मोहीम राबवण्यात आली. राज्य सरकारनं गायींना गोमातेचा दर्जा दिलेला असताना भरदिवसा गोतस्करीचं धाडस केलंच कसं जातं, असा सवाल उपस्थित होत असून बांदा पोलिसांच्या भूमिकेबाबतही संशय व्यक्त केला जात आहे. गोरक्षकांनी याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. तसंच यामध्ये स्थानिक व्यापारी असून त्यांच्यावरही कारवाई करण्याची मागणी बजरंग दलानं केली आहे. दरम्यान वाहन चालकाकडून ही गाडी गोवंश कत्तलीसाठी जात असल्याचं कबूल केलं. यानंतर या तस्करांना गोरक्षकांनी बांदा पोलिसांच्या ताब्यात दिलं. यानंतर पुढील कारवाई बांदा पोलीस करत आहेत.
कुठनं आणली गाडी? कुठनं?
तिथे आतमध्ये भरले ते गावाचं नाव मला माहिती नाही.
हा, त्याचं नाव काय मालकाचं?
मालकाचं नाव फ्रेशर.
आणि इकडचा?
ते दत्ता.
दत्ता. आडनाव काय?
आडनाव मला माहिती नाही.
हे कुठे आता चालले?
ते मडगाव चालले.
कशासाठी?
ते कपाळा घेऊन चाललाय तो. तो मालक कपाळा घेऊन चाललाय.
मग तू कशाला आलास इकडे बा- गाडी भरायला? किती वेळाने आलास इकडे?
मी इथे पहिल्यांदा आलो इथे आज.
मग परमिट आहे गाडीचं?
नाही, परमिट नाही.
इकडून सोडली कशी लाटीवरनं?
नाही, एम टी गाडी आलो आलोय साहेब. मग आता ते मला तिकडून आतमध्ये कुठेतरी घेऊन जात होता तो.
कोण?
तो कुठे भरले ना दत्ता म्हणून त्या त्याच्या आतमधून तो पुढे पुढे जात होता मोटरसायकलीने.
हा हा कुठे? हा.
त्याच्या पाठीपाठी मी मी गेलो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.